संस्थान चालकाच्या मारहाणीत पालकाचा मृत्यू, टीसी आणि फी परत मागितल्याने पालकाला मारहाण. परभणी जिल्ह्यात शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना. एरंडेश्वर झिरो फाटा पालकांची पैशासाठी पिळवणूक केली जात असल्याची घटना परभणी जिल्ह्यातून समोर आली आहे. मुलाची शाळेत भरलेली फी व टीसी मागण्यासाठी गेलेल्या पालकाला संस्थालकांनी बेदम मारहाण केली. यामध्ये पालकाने आपला जीव गमावला असून त्याचा मारहाणीत मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे ही शाळा हिंगोली जिल्हा परिषद माजी शिक्षण सभापतीची आहे. सविस्तर असे की परभणी जिल्ह्यातील झिरो फाटा येथे हायटेक निवासी स्कूल एरंडेश्वर येथे रेसिडेन्शियल स्कूल असून येथे निवासी वसतिगृह आहे. यामध्ये अनेक विद्यार्थी वास्तव्याला आहे. परभणीच्या उखळद गावी गावची पल्लवी वसतिगृहात करमत नसल्याने गावी निघून गेली. मुलीला पुढील शिक्षण हायटेक रेसिडेन्शियल स्कूलमध्ये करायचे नसल्याने मुलीच्या पालकाने टी सी फीचे फीसची मागणी शाळेतील प्रशासनाकडे केली असता मात्र संस्था चालकाकडून पालकाला बेदम मारहाण करण्यात आली आणि मारहाणीत जगन्नाथ हेगडे या पालकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक धक्कादायक घटना घडली आहे. प्रकरणी पूर्णा पोलिसात गुन्ह्याची नोंद झाली, मात्र आरोपी संस्था चालका प्रभाकर चव्हाण व त्यांची पत्नी रत्नमाल चव्हाण या दोघांनाही अद्याप बेड्या ठोकण्यात आल्या नसल्याचे समोर येत आहे. कारण आरोपीची पत्नी ही राष्ट्रवादी काँग्रेसचा हिंगोली जिल्हा पदाधिकारी असून विशेष म्हणजे ती हिंगोली जिल्हा परिषद माजी शिक्षण सभापती आहे. त्यांना तात्काळ अटक करून शिक्षा करण्याची मागणी पालकांकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी गोपाळ भालेराव.